तर मैत्रिणींनो, आज आहे धनत्रयोदशी आणि आपली आता सर्व झालेली आहे तयारी. तर मस्त असा आकाशकंदीलही आणलेला आहे श्यामने आणि आज आपल्याला करायचा आहे यमदीपदान. तर यमाचा दिवाही आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे आणि आज धनत्रयोदशीची पूजा आपण करणार आहोत. तर या पूजामध्ये आपण काय काय ठेवणार आहोत तेही आज आपण पाहणार आहोत. तर त्या अगोदर आता आपण करूया थोडंसं डेकोरेशन. तर आपला समोरचं जे दरवाजा आहे ना, मुख्य दरवाजा, तर त्या दरवाजाच्या समोर डेकोरेशन करण्यासाठी अशा पद्धतीने या क्लिप आणलेल्या आहेत आणि त्या इझिली अशा भिंतीला चिकटतात.
तर असे ना छोटे छोटे हे हुक आणलेले आहेत आणि आपल्याला डेकोरेशनसाठी, दिवाळीच्या डेकोरेशनसाठी छोटेसे हुक.
तर छोट्या छोट्या क्लिप आणून आम्ही अशा पद्धतीने हे डेकोरेशन केलेलं आहे आपल्या दरवाजाच्या समोरच्या स्पेसमध्ये. तर खूप छान दिसतंय पहा आणि दिवाळी आल्यासारखं पण आता वाटायला लागलं. तर दरवाजालाही तोरण लावून घेतलंय फुलांचं आणि इथं पण डेकोरेशन केलंय आणि आतला जो दरवाजा आहे त्यालाही आपण तोरणं लावून घेतले किंवा शुभचिन्ह लावून घेतलेले आहेत. तर पहा किती सुंदर असा आपला दरवाजा दिसत आहे. आणि आता समोरचं जे आपलं अंगण आहे तर अंगणामध्ये पण आम्ही लावणार आहोत ही आकाशकंदील. तर मस्त असं यंदा घर सजवलंय.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आहे धनत्रयोदशी आणि आज शनिवार असल्यामुळं आमच्या गावचा बाजार पण झाला आहे. तर बाजारामध्ये सर्व काही भाजीपाला आणला आहे, तर आता निवडून ठेवू छान असा फ्रीजमध्ये, कारण दिवाळीच्या दिवसामध्ये काय होतं, ख भरपूर असं खायला असतं, तर त्यामुळे भाजीपाला निवडण्याकडं पण लक्ष जात नाही. तर म्हटलं चला आता अगोदर भाजीपाला निवडून घेते.
तर दिवाळीचे फराळाचे पदार्थ करता करायला भरपूर असा वेळ जातो, दोन चार दिवस तर त्यामध्येच निघून जातात आणि नंतर भाजीपाला निवडण्याकडे लक्ष जात नाही. त्यामुळं मटराच्या शेंगा आहेत त्या, त्या पण सोलून घेतल्या आणि भाज्या पण सगळ्या निवडून आणि व्यवस्थित अशा पिशवीमध्ये फ्रीजमध्ये ठेवून दिल्या ना तर आठ दहा दिवस या मस्त अशा राहतात. नंतर ज्योती पण जाते भाऊबीजला आणि मी पण जाते आणि नंतर फराळाचे पदार्थ खूप असे खायला असतात, त्यामुळं काय होतं भाजी भाजीपाला आहे ना जास्त आपण खात नाही, तर त्यामुळं आत्ताच असं निवडून ठेवलं ना व्यवस्थित. तर अनारशाचे तांदूळ पण सुकलेत आणि आता गिरणीमधून काढून घ्यायचेत. तर आज अनारशाचं पीठ पण आपण करणार आहोत, ते प्रमाणही तुम्हाला मी शॉर्टमध्ये सांगणार आहे कुंकू टिकली किचनमध्ये. तर ज्योतीने गिरणीमध्ये अनारशाचं पीठ, डाळी हे सर्व दळून घेतलंय आता. आणि कोथिंबीर आणलेली होती, म्हटलं कोस कोथिंबीर पण व्यवस्थित अशी निसून ठेवू.
तर मैत्रिणींनो, आज आहे ना शेव आणि चिवडा करणार आहोत. तर मस्त असं बाजारात कोथिंबीर पण आणलेली आहे आणि आता कढीपत्ता पण एकदम ताजा ताजा आणू, भरपूर असं लसूण पण सोलून घेऊ आणि छान असं चिवडा आणि आज शेव करणार आहोत.
तर आता सगळे डाळीचे पिठं, डाळ डाळ पण दळून घेतली आणि आज आहे ना अनारशाचं पण अनारशाचं पण तांदूळ दळून घेतले, तर ते पण मी आज आता गुळ कालून ठेवणार आहे. तर आत्ताच गुळ कालून ठेवलं ना तर अनारशाचं आहे ना दिवाळीच्या दिवसापर्यंत छान असं भिजतं आणि मस्त असे जाळीदार अनारसे तयार होतात. तर आता ते पण तुमच्याबरोबर मी आज शेअर करते. तर अनारशाच्या पिठामध्ये गूळ किती घालायचा आणि प्रमाण कसं घ्यायचं, तर अनारसे अजिबात बिघडत नाही किंवा तेलामध्ये वितळत नाही.
चला मग लागायचं का मोहिमेला?
हम्म.
<laughs> घ्या भडंग चाळून चला. तर आज आपल्याला करायचा आहे भडंग मुरमुऱ्याचा चिवडा, दोन किलोचा चिवडा या पातेल्यामध्ये करू. तर इथं सर्व आता ना आणून ठेवलंय. तर हे आहे डाळ्या, मिरच्या, कोथिंबीर, भरपूर असा लसूण सोलून घेतलाय आणि चिवड्याला चिवड्याला घालण्यासाठी खोबरं, कढीपत्ता पण ताजा ताजा आणून ठेवलाय आणि मस्त अशी मकाची मकाचा पण चिवडा आहे, हा पण आपल्याला तळून त्यामध्ये घालायचा आहे. आणि सगळ्यात अगोदर म्हणजे आपल्याला हे जो चिवडा आहे ना तो चाळून घ्यायचा आहे मुरमुरे. तर यामध्ये काही कचरा, काडी, खडा काही हे सर्व निघून जातं आणि मग आपल्याला चिवडा करायचा आहे. तर ज्योतीची चालू आहे इथं चिवड्याची तयारी. तर ज्योती चिवडा करून घेणार आहे आणि मी करून घेणार आहे अनारशाचं पीठ. तर अनारशाचं आहे ना तांदूळ दळलेले आहेत, ओलसर असतानाच आपण आहे ना तांदूळ गिरणीतून काढून घेतलेत आणि आता गूळ किसून आपल्याला तांदळामध्ये घालायचं आहे. तर हे किती प्रमाणात घालायचं आहे सर्व आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर कुंकू टिकली किचनच्या शॉर्टमध्येही जाऊन पहा बरं का, त्याच्यावर पण मग मी डिटेल असं टाकणार आहे. तर तांदूळ आहे ना असे मस्त असे बारीक गिरणीतून काढून घेतले, ते एकदम बारीक, चाळायची पण गरज नाही त्याला, इतके बारीक झाले तांदूळ. आणि गूळ आता किसून घ्यायचा आहे आपल्याला. तर आता हे एक एक किलोपेक्षा थोडेसे जास्त तांदूळ आहेत, सव्वा किलो असतील नाही ना गं, सव्वा किलो. तर आपल्याला सव्वा किलो तांदळाला एक किलो गूळ घालायचा आहे. तर एक किलो गूळ, गुळाची ढेप आहे, तर ही सर्व आता मला किसून घ्यायची एकदम. गुळ आहे ना लय निब्बर, गुळ लय निब्बर आहे आज, लय जीव खाल्लाय गुळाने माझा. किसा ना ते अनारशाचं पीठ करायला आहे ना असाच गुळ किसून घ्यायचा आणि आपल्याला आहे ना असा चिक्कीचा गुळ पाहिजे, म्हणजे थोडासा ओलसर असा गुळ पाहिजे, म्हणजे मग आपलं अनारशाचं पीठ आहे ना खूप भारी होतं. पण गुळ आहे ना सगळा किसून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये आहे ना खडे राहत नाही. आणि आता आज चिवडा आणि अनारशाचं पीठ, शेव हे सगळं करायचं आहे आपल्याला.
मैत्रिणी तर मैत्रिणींनो, अनारशाचं हे पीठ आहे ना, तर आपल्याला या पातेल्याने मोजून घ्यायचं आहे. तर हे तीन पाट पातेले पीठ आपल्याला मोजून घ्यायचंय आणि एक पातेलं गूळ असं प्रमाण आपल्याला अनारशाचं पिठाचं करायचं आहे. तर मग मस्त छान असे खुसखुशीत अनारसे पण होतात आणि पीठ पण चांगलं होतं आणि जास्त दिवस टिकतं पण. तर प्रमाण पण एकदम व्यवस्थित आहे. तर आता या पातेल्याने ना हे तीन पातेले पीठ मी मोजून घेते. तर पहा, थोडंसं हलकंसं दाबून आपण हे तीन पातेले पीठ इथं घेतलेलं आहे. आणि आता हा गुळ आपण किसून घेतलेला आहे ना, तर हा एक एक पातेला आपल्याला दाबून भरून घ्यायचा आहे आणि मग ते प्रमाण व्यवस्थित करायचंय. तर मी आता हा गूळ भरून घेते. अशा अशा पद्धतीने आता हा गूळ आहे ना किसून आणि एक पातेलं भर आपण घेतलेला आहे आणि हे पीठ तीन पातेले आहे. तर थोडंसं पीठ आपल्याला ठेवायचं आहे, कारण मिश्रण जर थोडंसं पातळ झालं तर आपल्याला पीठ लागेल, त्यामुळे थोडंसं पीठ ठेवायचं. आता हे हा गूळ आहे ना मी पूर्ण असा कालवून घेते. तर हा गूळ कसा कालवायचा, यामध्ये ना थोडं थोडं पीठ घेऊन असा कालवायचा गूळ अनारशाच्या पिठामध्ये. तर हे पीठ कालवून घेते. तर मैत्रिणींनो, असं हाताने चोळून चोळून आपल्याला पीठ आणि गूळ एकत्र करायचं आहे आणि हाताच्या उष्णतेने हे एकदम ओलसर असं होतं. आणि पहिल्या दिवशी आपल्याला अशा पद्धतीने हे लाडू करून डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा मळून घ्यायचं आहे. तर दोन तीन दिवस आपल्याला हे पीठ सारखं मळायचं आहे. तर आता मी हे असे लाडू करून घेते आणि डब्यामध्ये ठेवून देते. तर उद्या परत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. तर उद्या थोडंसं पुन्हा याला ओलसर झालेलं असतं हे, आणि तिसऱ्या दिवशी खूप मस्त असं ओलसर होऊन आणि छान असे आपले अनारसे तयार होतात.
तर अशा पद्धतीने हे अनारशाचं पीठ एका पातेल्यामध्ये कापड बांधून मी ठेवून दिलंय आणि तोपर्यंत इकडे ज्योतीचा चिवडाही झालेला आहे तयार. तर तिनंही छान असा चिवडा चिवड्याचा सर्व मसाला आता भडंगमध्ये टाकून घेतलाय आणि व्यवस्थित असं कालवून घेतल्यानंतर खूप मस्त चवदार चटकदार खमंग असा चिवडा तयार झालेला आहे. आमचूर पावडर, थोडीशी साखर, मीठ आणि सर्व पदार्थ, कोथिंबीर हे सर्व टाकून मस्त असं तिनं चिवडा तयार केला आणि या टिपेमध्ये आता भरून ठेवलेला आहे. तर तर मैत्रिणींनो, हे दिवाळीचे पदार्थ असतात ना, तर हे दोघींनी केले तरच पटपट आवरतात आणि लवकर असे तयार होतात.
धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला यमदीपदान करायचं आहे, तर त्यासाठी कणकेचा दिवा करून घेतलाय. तर पीठ मळतानीच आपण थोडीशी हळद त्यामध्ये टाकलेली आहे आणि दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर अशा पद्धतीने हा दिवा आपण करून घेतलाय.
तर धनत्रयोदशीची पूजा मांडायची त्या अगोदर आपण इथं उंबरठा पूजन करून घेतलंय. मस्त असं इथं उंबरठा सजवलाय आणि आपलं स्पेस पण छान असं सजवलाय आणि अंगणामध्ये पण सगळीकडं दिवे लावून घेतले.
तर आज काय झालं, पुणेकर मंडळी सर्व घरी आली होती, त्यामुळे बराच वेळ असा गप्पा मारण्यात गेला आणि आमची शेव करण्याचा डाव फसला. तर तो आता उद्या सकाळी करूया आपण.
आयुर्वेदाची देवता धन्वंतरी यांची आज पूजा करत असतात, त्याबरोबर लक्ष्मीचीही पूजा आपण करत असतो आज. तर आता आपण इथं पूजा मांडणार आहोत. तर अगोदर यमदीप दान दान करून घ्यायचं आणि मग नंतर पूजा मांडणार आहोत.
तर हा दिवा आता इथं ज्योतीने करून घेतलेला आहे आणि यामध्ये वात तेल टाकलेलं आहे. तर हळदी कुंकू लावण्याची पूजा करायची आहे आणि यामध्ये आपल्याला टाकायची आहे एक विलायची आणि त्यानंतर मस्त असा हा दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे आणि आपल्या घरातल्या सर्वांना दीर्घायुष्य या दिव्याला मागायचं आहे. तर आता आपण करतोय धनत्रयोदशीच्या पूजेची तयारी. तर तर धन्वंतरी देवता ही आयुर्वेदाची देवता असते, त्यामुळं आपल्याला इथं आता या सुगडामध्ये सर्व धन धान्य आणि जे आयुर्वेदिक औषधं असतात ते सर्वांची पूजा करायची आहे. तर
तुम्हाला माहिती आहे का आपण आजची धनतेरसची पूजा का करतो? तुम्हाला ऐकायचं आहे? सांगू का मी तुम्हाला त्याचं महत्व? तर आज आहे ना धन्वंतरी देवीची पूजा करतात बरं का. तर धन्व धन्वंतरी पूजन का करतात? तर भगवान धन्वंतरी कोण आहेत हा पहिला प्रश्न असतो बरं का. तर भगवान धन्वंतरी हे भगवान विष्णू आहेत ना, त्यांचाच अवतार आहेत बरं का. तर त्यांना आयुर्वेदाचे जनक देखील म्हणतात. तर आयुर्वेदिक गुणधर्म असलेल्या ह्या ज्या वनस्पती आहेत बघा, तुळस तुम्ही खाता ना, तुम्हाला आवडते ना तुळस. त्यानंतर आपण चहामध्ये आलं टाकतो, आलं. त्यानंतर बघा ही कोरफडे आपण केसांना लावतो, जखमेवर पण लावतो, थंडावा मिळतो ना याच्यापासून. ह्या सगळ्या आयुर्वेदिक गुणधर्म असणाऱ्या वनस्पती आहेत. तर याचं पण आपल्याला आज पूजन करायचं असतं, कारण भगवान धन्वंतरी जे आहेत ना त्यांना आयुर्वेदाचं जनक म्हणतात. त्यामुळे ह्या आयुर्वेदिक गुणधर्म असलेल्या वनस्पतीचं पण आपल्याला आज पूजन करायचं असतं. आणि जेव्हा समुद्र मंथन झालं होतं ना, तर त्यावेळी ना हे भगवान धन्वंतरी त्या मंथनाच्या वेळी हातात अमृत कुंभ घेऊन प्रकट झाले होते आणि तेव्हापासूनच यांची पूजा आपण करत असतो. म्हणजे हा कोणाचा अवतार आहे भगवान धन्वंतरी? श्री विष्णूंचा. तर श्री विष्णूंचा कोणता मंत्र मी तुम्हाला शिकवलेला आहे?
ओम नमो भगवते वासुदेवाय.
हा, मग तो मंत्र पण आपण आजच्या दिवशी म्हणलं तरी चालतो बरं का. आता आपण थोड्या वेळ त्या मंत्राचा जप करायचा का? रे नमः, ओम धन्वंतरे नमः, धन्वंतरे नमः, ओम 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 धन्वंतरे नमः. आता आपण काही श्लोक म्हणू बरं का.
अकरा वेळेस झाले.
आता तुम्ही ऐका फक्त हा. ओम नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वंतराय अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोग निवारणाय त्रिलोकपाथाय त्रिलोकनाथाय श्री महाविष्णू स्वरूप श्री धन्वंतरी स्वरूप श्री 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 औषधचक्र नारायण नमः.
मैत्रिणींनो, ओम नमो भगवते वासुदेवाय नमहा या मंत्राबरोबरच आपण धन्वंतरीची पूजाही केलेली आहे आणि आजचा दिवस आमचा छान असा पार पडला. आणि ज्योतीने मुलांनाही धन्वंतरी पूजाचं महत्त्व सांगितलेलं आहे. बालसंस्कार इथूनच सुरू होतात. तर चला भेटूया पुन्हा.